आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तथा स्वाभिमानी आर जी कंपनीच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने 10 मार्च 2024 रोजी रूपाभवानी गार्डन येथे संस्थेचे संस्थापक पिंटू ढावरे यांच्या मार्गदर्शनाखाली वार्षिक नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस नूतन पदाधिकारी निवड करण्यात आली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव 2024-25 या वर्षाकरता उत्सव अध्यक्षपदी तुषार जौंजट यांची तर सचिवपदी प्रवीण गायकवाड यांची निवड करण्यात आली. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी अजित गायकवाड, दशरथ कसबे, रवींद्र सरवदे, विनीत गायकवाड, अजित बनसोडे, पप्पू गायकवाड, महाराज चंदन शिवे, शांतिकुमार नागटिळक, ब्रह्मा निकंबे, रॉकी बंगाळे, कुणाल बाबरे, अजित गादेकर, बॉबी शिंदे, नागेश येळमेले, ब्रह्मदेव पवार, प्रकाश ननावरे, पृथ्वीराज सरवदे, गोटू शिंदे, महेश पवार, सोहन लोंढे, बाळासाहेब बनसोडे, दीपक गवळी, सुमित शिवशरण, महेश गजधाने, प्रभाकर काशीद, सिद्धू मैंदर्गीकर, अजिंक्य पाटील, राजाभाऊ काकडे, योगेश काकडे, लखन भंडारे, सचिन शिराळकर आदी उपस्थित होते.